होता. त्याचबरोबर माझ्या आईचं वय 70 वर्ष आहे. ती माझी गावामध्ये आई असते. तिचे दोन मणक्याचे ऑपरेशन झालेले होते. तर दोन मणक्याचे ऑपरेशन झालेले होते आणि तिला आणखी एक आजार होता की हार्मोनल चेंजेसमुळं जसं माणूस पावसातून भिजून आल्यानंतर आंघोळ केल्यानंतर कपडे कसे ओले होतात, असा तिला पावसाळ्यामध्ये असेल, हिवाळ्यामध्ये असेल आणि उन्हाळ्यामध्ये असा घाम यायचा तिला. तर तो घाम यायचा होता, तो आपोआप बंद झाला. Lady life care आणि लेडी लाईफ केअर घेतलं तिने आणि आर्थोजी घेतलं आणि त्याचबरोबर तिने अमृत ज्यूस घेतलं. आता हा तिचा तिसरा महिना आहे. बऱ्यापैकी तिच्या कंप्लेंट कमी झालेल्या आहेत आणि आम्ही सर्वजण अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर, आर्थोजी आणि डायबोजी हे वापरून खुश आहोत. तर माझं मत आहे की तुम्ही एकदा प्रयत्न करून बघा, कारण काय केमिकल, मी ऑलरेडी ह्या औषधामध्ये व्यवसायात काम करतो, मला माहिती आहे. केमिकल खाण्यापेक्षा आयुर्वेदिक खावा, आयुर्वेदाला तुम्ही प्राधान्य द्या.